S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
आज आपले सर्व कुटुंब, आज हे जी बैठक आहे ते कुटुंबाची बैठक आहे आणि कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख आपले रमेश पाटील बोरनारे आणि गेले साडेचार वर्ष कुटुंबाला जीव लावायचं काम आपल्या कुटुंब प्रमुखने केलेलं आहे. त्यांची जबाबदारी संपली, आता जबाबदारी आपली. आपले जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब तर झाकी होते, भुमरे साहेब तर झाकी आहे, अजून रमेश पाटील बोरनारे बाकी आहे. कोणतंही काम करा तुम्ही, किती युक्तिवाद करा तुम्ही, परंतु जनता बोरनारे सरच्या पाठीशी. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख ज्यांनी आपले साडेचार पावणे पाच वर्षामध्ये इमाने इतबारे वैजापूर तालुक्याची सेवा करणारे वैजापूर तालुक्यातील लोकप्रिय आमदार, किती जातीवाद करा छत्रपती येतो, तुम्हाला एका टोल्यात नीट करायचं काम त्याच्यात ताकद आहे, शंभर किलोच्या पुढे येते वजन पहा त्याचं. ते आपले सर्वांचे आवडते आमचे मित्र रमेश पाटील बोरनारे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, कारण साडेबारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे म्हणून जास्ती वेळ घेणार नाही, परंतु बोलायची वेळ आली तर फार काही बोलणार आहे. मातोश्रीवर पाहिले तुम्ही फोटो, सर्व एम I am, सर्व एम I am पटांगणमध्ये या तुम्ही. ज्यांनी रामगिरी महाराजवर गुन्हे दाखल केले ते कुठे मातोश्रीवर त्यांचा सत्कार झाला. तुम्ही किती जातीवाद करतात त्याच्याहून जास्ती जातीवाद आम्ही करू शकतो. तुम्ही किती लोकांचे गैरसमज करून राहिले ते आम्ही करू शकतो. तुमचा पोरगा उभा होता तर तुम्ही रामाची आरती केली, पोरगा निवडून आला, लगेच जातीवाद चालू झाला. एम I एमचा झेंडा घेऊन खासदारकीमध्ये, खासदारकीमध्ये एम I एमचा झेंडा घेऊन तुम्ही आहे कोणत्या पक्षाचे हे पहिले सिद्ध करा.
आता उत्तर त्याच भाषेत देण्यात येईल. आम्ही इमानदारीने काम करतो. मुस्लिम बांधवाला अठरा कोटीचे विकासाचे काम केले. तुम्ही नवगाजी बाबा तर तुम्ही त्या एक कोटी रुपये, शादी खाना दीड कोटी रुपये, दोन्ही मदरसेला अडीच अडीच कोटी रुपये दिले. हे बी बोला तुम्ही. आमच्या बोरनारे सरला तुम्ही जर तुम्ही जर त्याला बदनाम करत असाल तुम्हाला उत्तर द्यायचं काम हे साबर खान करत. कशाला जातीवाद करतात, कशाला गाव खराब करतात? तुमच्यात हिंमत असेल तर मार्केटमध्ये या आणि निवडणूक लढवा. आमदार रमेश पाटील बोरनारे तुमचं डिपॉझिट वाचून देणार नाही, हे काळे दगडाची रेख आहे. आता तर सुरुवात आहे, आता तर सुरुवात आहे. राहुल पाटील, अनिल पाटील, जिद्दीने काम केलं पाहिजे कार्यकर्त्यांनी. आम्हाला लय डोकं मागे गेले आठ पंधरा दिवसापासून, पण आम्ही शांत आहे, आम्ही शांत आहे. अरे तुम्ही चाळीस वर्षामध्ये मुस्लिम समाजाला काय दिलं? फक्त वापर केला तुम्ही, जातीवादक भावना करून तुम्ही वापर केला. आम्ही पुरे कब्रस्तानाला कंपाऊंड वॉल केले, आम्ही पुरे जितके सामाजिक सभागृह आहेत सर्व आम्ही केले. अरे त्यांना सर सुराळ्याला पाठवा, त्याला सुराळ्याला तिथं का दर्गाचं काम बंद पडलं होतं. रमेश पाटील बोरनारे सरांनी तिथं वीस लाख रुपये देऊन त्याचं पूर्ण काम करायचं काम आमच्या बोरनारे सरांनी केलं. मग बोरनारे सर वाईट म्हणतात, पटांगणमध्ये या, उत्तर देऊ आम्ही. आमच्याकडे फार मतदान नाही आहे का नाही? बाबर का तुमच्या भरोसे बोलून राहिलो मी? काय हिंदू बी गेले आणि तंदू गेले असं करू नका. तुम्ही ठिकाणावर आम्ही उघड का बोलून राहिलो का? जे माणूस चांगलं काम करतो तुम्ही त्याला टार्गेट का करतात? तुम्ही टार्गेट त्याला का करतात? तर माझा सवाल आहे. वैजापूर तालुक्यामध्ये आमचे रमेश पाटील बोरनारे सरांनी अतिशय चांगलं काम केलं. सर्व जाती धर्माला जीव लावायचं काम आमचे रमेश पाटील बोरनारेंनी केलं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला जीव चालायचं काम केलं अनिल पाटील, तीच पद्धत आमचे रमेश पाटील बोरनारेकडे आहे. कधी कोणाची जात विचारली नाही त्यांनी, कधी कोणाची जात विचारली नाही की तू कोणत्या जातीचा आहे, तुझं काम बोल म्हणणारा हे एकमेव रमेश पाटील बोरनारे. डोंगर तळी घाबरू नका. सर्व शिक्षण जे आहे, जे शिक्षण जे शिक्षणचं पुरं तालुका नंदनवन केलं. मनाडला मी तुम्हाला सांगतो, मनाडला उंची वाढवून आणि लिफ्ट इरिगेशन करायचं काम रमेश पाटील बोरनारेच करणार आहे, तुम्हाला सांगतो मी. डोंगर तळीचा बी काया पलट करायचं काम आमचे रमेश पाटील म्हणून दिलं की नाही धोका?
भाऊसाहेब पाटीलला धोका दिला का नाही त्यांनी? असे पाच झाले. किती झाले? पाच झाले. पाच धोके दिले. आता यांचं काय बोलतायत, ती तिकीट डिक्लेअर कोणाला करतात अजून काही नाही. काय काय चालू आहे त्यांचं त्यांना माहिती. त्यांना फक्त रमेश बोरनारे, झोपेत रमेश बोरनारे दिसतो, तोंडाची बडबड त्यांची रमेश बोरनारे. खालच्या पातळीवर बोलतात, खालच्या बाहेर तुम्ही विकासाच्या बद्दल बोला. हे बुक दिलं, हजारो कोटीचे काम याच्यामध्ये. या मैदानमध्ये पटांगणामध्ये या तुम्ही, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ आणि आम्ही सुरुवात करणार आहे. सुरुवात उत्तर तो मिलेगा. आम्ही पंधरा दिवसापासून गपचूप एकदम लॉक करून ठेवलेले. रमेश पाटील बोरनारे सरांनी आज वैजापूर तालुक्यामध्ये तीस ठिकाणी बत्तीस ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्या बद्दल अनेक एस पीचे फोन यायचे, अनेक पोलीस अधिकारी त्यांना विरोध करायचा, परंतु डंक्याच्या चोटवर त्यांना पुतळे तो वारले, परंतु त्याला शोभीकरणाला पैसे द्यायचं काम आमचे रमेश पाटील बोरनारे सरांनी केले. वैजापूर तालुक्यामध्ये पन्नास आश्रम जिथे का पत्र्याच्या घरामध्ये राहत होते साधू संत, त्यांना जीव लावायचं काम, कोणाला पन्नास लाख कोणाला चाळीस लाख द्यायचं काम आमचे रमेश पाटील बोरनारे सरांनी केलेलं आहे. वैजापूर तालुक्यामध्ये शेतकरी अडचणीत होते, साखर कारखाना उभा आहे, विरोधकांच्या छातीवर पाय ठेवून जानेवारीमध्ये उद्घाटन करणार आहे आम्ही त्यांचं. त्यांच्या छातीवर रमेश बोरनारेंनी काय केलं? गणेश पाटील तुम्ही लोकांना विचार म्हणून तुम्ही सांगा विरोधकांनी काय केलं आणि आमच्या साडेचार वर्षामध्ये आमच्या आमदारांनी काय केलंय विचारा. या या वैजापूर तालुक्यामध्ये ज्यावेळेस काम करत असताना अनेक विकासाचे काम आज हे बुकलेटचं प्रसिद्धी झालेलं आहे. प्रसिद्ध झाल्यामुळे अनेक लोकांना याचा संदेश जाणार आहे. बसा बसा बसा, काय करणार आहे? कामच इतकं केलं ओव्हरफ्लो होणारच आहे. ओव्हरफ्लो बसायला जागा नाही, लोकांना पैसे द्यावा लागते, तीन तीनशे रुपये तेव्हा मंडप भरतो. काय तुम्ही पाच माझ्याकडे ते सभा संपली, मी माझ्या ऑफिसला होतो, माझ्याकडे आले ना पाच पन्नास जण. भाई बोले हमारे पैसे मिले, मैंने हमारा नहीं था वो, जो हमारा नहीं था मेरा क्या संबंध. तो अशा प्रकारे ते वैजापूरमध्ये काम करीत असताना मित्र अतिशय चांगलं काम आपण रमेश पाटील बोरनारे यांचं संरक्षण करायचं काम. दौलत पाटील तुम्हाला सांगतो, असा आमदार भेटणार नाही. सीताराम पाटील तुमचा मित्र, त्याला म्हणा जातीवादचे किस्से बंद कर, एकट्याची भाषा कर, गाव शांत राहील हे बोल.
गाव शांत राहील आता बोल. राष्ट्राची भाषा करा, हिंदुस्थानची भाषा करा. आम्ही हिंदुस्थानला जीव लावणारे लोक आहे. ना जाने कब जिंदगी की शाम हो जाए, ना जाने कब जिंदगी की शाम हो जाए, ना जाने कब मौत का पैगाम आ जाए. हम तो उस दिन का इंतजार करते हैं, हमारी रही जिंदगी हमारे हिंदुस्तान के काम आ जाए. आम्ही हिंदुस्थानी आहे, आम्ही भारताची संरक्षण आहे. जातीवाद करणार नाही, मुळीच नाही. जातीवादची भीक मागणार नाही. माझा स्वभाव पहिल्यापासून सबका मालिक आहे. आणि गुरुवर्य नारायणगिरी महाराज, जे गुरुवर्य नारायणगिरी महाराजचा शिष्य आहे, उगाच म्हणतो, चाळीस वर्ष सेवा केलेली आम्ही. आमचे ब्रह्ममिलन, आमचे सर्वांचे श्रद्धास्थान आरमानी साहेब, आमची सेवा आम्ही केलेली आहे. मोहन पाटील हे यांनी शिव्या दिलेले आहे, यांनी अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकर लावलेले आहे, परंतु वडिलानंतर कोणाची सेवा करायचं काम रमेश पाटील आणि साबेर बहिणी सेवा करतात. त्यांच्या मुखातून शब्द निघाला तर आम्ही समजून जायचं वाणी साहेब काय म्हणून राहिले. तुम्ही म्हणताय ते असेच का रे? मातोश्रीवर शिफारस कोणी केली? तिकीटची शिफारस कोणी केली? आमच्या ब्रह्ममिलन आमचे आर एम वाणी साहेबांनी शिफारस केलेलं आहे. भामटे तुमची नाही गेले. आम्ही जाऊन जाऊन म्हणून राहिलो, पंधरा दिवस असून डोकं आउट केलं. तुम्हाला राग येतो का नाही? आता जरा काहीतरी करा. तुम पित्ते तुमचे पित्ते तुमचे जरा आपले हा जरा जुनून दाखवा, जुनून दाखवा. आता जे जे आमदार आपला इमानेद्वारे काम करतो, एक तुम्हाला सांगतो, वैजापूर तालुक्यामध्ये श्रावण बाळ योजना मी आता गेलो होतो सर, तीन मुलं, वीस वीस एकर जमीन, आणि आई कुठे आहे तर म्हणे ते छपऱ्यामध्ये. आता काय करावं? पोरगा कुठे आहे तर एसीमध्ये वीस वीस एकर जमीन घेऊन टाकली. परंतु आपले तालुक्यातील आमदार यांनी श्रावण बाळ योजना आणि संजय गांधी योजनेतून माध्यमातून अनेक लोकांना पैसे मिळायचं काम केलं. लाडकी बहीण, आमची महिला आता लई जमून लागणार आहे. सर्वात जास्ती महिलाचं पाठिंबा आहे त्यांना, कारण शंकर भगवानचे लई मंदिर बांधून काढले त्यांनी. पहिले दोन मिनिटात महिला आले, पहिले त्यांची मंजुरी. त्या माध्यमातून पन्नास हजार महिला, पन्नास हजार महिलाचं आज पंधराशे रुपये महिना चालू झाला त्यांच्या खात्यामध्ये. विरोधकांना काहीच भांडवल नाही आहे. काय गद्दार गद्दार म्हणतात. अरे तुम्हाला पूर्ण आयुष्य सेना भाजपची युती म्हणून गद्दारी तुम्ही केलेले, गद्दारी नाही. आणि मला सांगा, सरांचं चिन्ह काय आहे? धनुष्यबाण आहे ना. त्यांनी आमदारकी कशावर लढवली त्यांनी? मग गद्दार कोण आहे? टेंबा टेंबा गद्दार रमेश पाटील बोरनारे नाहीये. बाळासाहेबांचा वारसा घेऊन चालल्याचं काम धनुष्यबाण. हे रामाचं धनुष्यबाण आहे, कोणाला काय म्हणायचं म्हणून द्या. राम आपल्या पाठीशी, बरोबर आहे का नाही? कोणी जर वाकडं बोललं त्याला नीट करायचं काम. म्हणून आज या ठिकाणी पुढे निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्याला एकच विनंती करतो का दोन महिने सरासाठी दिले पाहिजे. दोन महिने देणार आहे का? हातावर करा. आम्हाला काय राग येऊन राहिलो, मनामध्ये तडफड चालू आहे. एखाद्या माणसाला मुख्य मार कसं मारतायत तशी परिस्थिती. परंतु आम्ही आता विजयदशमीपासून तो वाटेल ते करायची तयारी होणार आहे. परंतु आपले कार्यकर्त्याला एक विनंती करतो का हे अहवाल सर प्रत्येक गावामध्ये पंचवीस पंचवीस गेले पाहिजे. प्रत्येक गावामध्ये एक एक कार्यकर्त्याने हे कार्यकर्त्याला याच्यासाठी हे अहवाल दिलं तर याचं वाचन करा. वाचन म्हणजे तुम्हाला सर्व लक्षात येईल आपले बोरनारे सर काय केलं. आणि तुम्ही स्टेजवर या. विरोधकांनी जर मत मागायची, अमेरिकेमध्ये सिस्टीम आहे, एकाच स्टेजवर डिफेन्स करायची. आमच्या बोरनारे सरचा तंबू लावतो आम्ही, तुम्ही या, नाही तर तुम्ही लावा, तिथं आमचा आमदार साहेब येतो, आमचे आमदार साहेब म्हणून बोला. म्हणून आज या ठिकाणी मित्र जास्ती आज काही निवडणूक नाही, पण निवडणुकीमध्ये पुरी चिरफाड करणार. तुम्ही किती पक्ष बदलले, तुम्ही काय केले, कोण किती साफसुथरा आहे, कोण किती आहे. चाळीस वर्षापासून आम्ही काम करतो. मोहन पाटील काय एक चांगला माणूस आहे, एक सर्वाला जीव लावतो. आपण सर्व मित्राला एकच विनंती करतो का आपण सर्वांनी मिळून त्याला मदत केली पाहिजे. आणि आपले सर्व हा होतो आहे तो बहुत आहे सिंचन पुरं वैजापूर पुरं सिंचन मोकला करणार म्हणे करके मनाड का बोला म्हणे काय हो अपने भागीनाथ दादा राम हरी बापू, चिंता करू नका. लिफ्ट इरिगेशन होणार म्हणजे होणार, कारण मुख्यमंत्र्याच्या हेलिकॉप्टरमध्ये जे फिरणारा माणूस आहे काय जे मुख्यमंत्री त्यांचा ऐकतो, खरं तर अतिशय जवळचे संबंध असल्यामुळे इतकी निधी वैजापूर तालुक्याला येऊन राहिले. आपल्या काय इतकी निधी कशी येते जेव्हा संबंध राहिले. आता ती पक्षात काय खटपट करतो संजय गांधी निदान श्रावण बाळ योजना तर त्यांनी किती केले असं देव जाणे, त्याच्या सरकारमध्ये किती काम करायचं, त्याला किती विकास केला त्याला माहिती काय. म्हणून आज वैजापूर तालुक्यामध्ये जे मध्ये साडेचार वर्षापूर्वी तुम्ही एरोडला सभा झाली होती सराची, आपले नेते उद्धव साहेब आले होते. उद्धव साहेबांनी तिथं शब्द दिला होता रामकृष्ण उपसा जलसिंचन कर्जमुक्ती करणार माझ्या शेतकऱ्याला. अडीच वर्ष बसले, रामकृष्ण उपसा जाऊन द्या, पण वैजापूर तालुक्याला दमडा दिला नाही. आणि आता बोलून गेले, एक हजार सत्तर कोटीची योजना पाणी पुरवठ्याची आम्ही दिली, तुम्ही नाही दिली, गुलाबराव पाटील दिली. कोणी दिली? गुलाबराव पाटीलनी मंजूर केली ते. आणि तुम्ही ज्या अर्थी तुम्ही सांगितलं होतं रामकृष्ण उपसा जलसिंचनचे कर्जमुक्ती करू, अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना तुम्हाला ते करता आला नाही. ते आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजूर केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. रामकृष्ण उपसाचे अनेक शेतकरी अडचणीत होते. मी वारंवार एकच म्हणायचं, मी सांगितलं सर आपल्याला रामकृष्ण उपसा जलसिंचनचं कर्जमाफी करावं लागतं काय, परंतु परिस्थिती अशी आहे का अनेक खेट्या मारले तिथे. आमचे खासदार यांनी स्पष्ट सांगितलं की गेले दोन वर्ष रमेश पाटील बोरनारे यांनी कागदला कागद लावून मंत्रालयापर्यंत कॅबिनेटमध्ये मंजूर घेऊन तर स्वस्थ बसले नाही. ज्यावेळेस कॅबिनेटमध्ये हे विषय गेला ते मासे बालाजीला दर्शनाला गेले आणि तिथे त्यांना सांगितलं की मा काही होऊन द्या, मी इथले कमीत कमी एक हजार मुलं बालाजीला पाठवणार, परंतु माझी रामकृष्ण उपसा जलसिंचन योजना याला कर्जमाफीची मंजुरी भेटून दे. आणि ते भेटली तिने. तेव्हा बालाजीला होते. सोपा नाही आहे प्रभाकरराव, एक अतिशय चांगला आमदार भेटलेला आहे, अतिशय चांगला आमदार आहे. यांच्याकडे छटाक अप्पावाले जे आहे ते फक्त जातीवर करतात, बाकी काही नाही. जातीवाद कोणी करू नये, कामाबद्दल बोला. तुम्ही करत असाल तर आमच्या लोकांनाही मोकळा करू आम्ही. जय भवानी जय शिवाजी होऊन द्या. काय रे अनिल, मी मोकळं याच्यासाठी बोलू राहिलो तर आम्हाला त्रास झाला पंधरा दिवस. तुम्ही एकाकडून फायदा घ्यायचा, दुसऱ्याकडून आम्हाला आमच्या नेत्याला बदनाम करायचं, हे चालत नाही. चांगलं बोला, चांगलं करा, राष्ट्राची भाषा करा, देशाची भाषा करा, गावाची सुरक्षेची भाषा करा. आम्ही भारताला मानणारे लोक आहे, देशाला मानणारे लोक आहे. त्याच्यानंतर दुसरं तुम्ही आहे, तुम्ही तुमचा समाजाची सेवा करा, हे त्यांची सेवा करा, ही गोष्ट वेगळी. परंतु सर्व मित्राला एकच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक मराठवाड्याचा रिकॉर्ड ब्रेक होणार का अनिल पाटील? मला तर परिस्थिती दोन हजार सालाची आठवण येऊन राहिली का दोन हजार साली दोघं धडींनी पंचवीस हजार मतं निवडून आणलं होतं वाणी साहेबांना.
पंचवीस हजार आली. आता तीच परिस्थिती झाली. दोघं बहीचे रोज दहा पाच फोन येतात, भाई चिंता नाही करणे की आम्ही बोलणार सर बरोबर. म्हणून आज या ठिकाणी सर्वांचे मी मनापूर्वक आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की. मी शिवाजी महाराजला याच्यासाठी मानतो, सुभेदार हे जे मुस्लिम होते त्यांच्या सुनाला सन्मानाने साडी चोळी देऊन त्यांच्या घरी पाठवायचं काम आमचे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी नव्हते, ते मोगलशाहीच्या विरोधात होते. छत्रपती शिवाजी महाराजकडे तो तुम्हाला सांगतो, तोप गोळे चालवण्यापासून तो अंगरक्षक दौलत खान मेहतर मदारीपासून तो सर्व त्यांचे अंगरक्षक होते. कोणाचे? छत्रपती शिवाजी महाराजचे. ते त्यांच्याकडे दौलत खान होता आणि बोरनारे सरकडे कोण आहे? सामेर खान आहे. चिंता करणे की नाही सर, कोणाला विरोध करून द्या, पण आमचा एकमेव नेता रमेश पाटील बोरनारे जिंदाबाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेटवर्क. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.